सकाळ सकाळचा सूर्योदय झाला आताच आणि तो मोर झाडा बसलाय बघा, लांब दिसत नाही कॅमेऱ्यात. अशा पद्धतीनं सूर्योदय झाला. या ऊसाला पाणी लावायचं आहे आता. ऊस देखील आपलाच आहे. पाणी लावून ह्याला खालचं पाणी बंद करायचं, ह्याला लावायचं. 5 वाजेपर्यंत मोटर आहे चालू, त्यानंतर ह्याचं पाणी होतंय. अशा पद्धतीने ऊन तर भरपूर आहे, पण ऊन म्हणता येत नाही आता. तर पाणी सोडतो, ती खोलून खालची बंद करायची. पुढं टी आहे. सगळं वातावरण परिसर तर किती आहे आपल्या इथं अशी. तर लावतो पाणी. सगळा हा गहू काढून झालाय. आता मशीन येणार थोड्या वेळात आणि ह्या सगळा एक जागा करून मध्ये मळून घ्यायचा. माझ्या अंदाजानं 2 पटी होण्याची शक्यता आहे, तरी बघूया किती पोती होती आता ते.
नाही, पाऊस येत नाही. बसली नाही तर तू खाली लावायची, खाली लावायची. हो, तुला खाली बसली तर तुझी पेंढी अशा पटाटात यायला.
दिवस मावळा गेलाय आणि हा सूर्य आजच्या दिवसाचा सूर्यास्त होत आहे. पुन्हा एकदा आज मित्रांनो रात्र झाली आणि आजच्या हे रात्र किडे अंधारात असे हे गावाला ओरडत असतात आणि अतिशय सुंदर अशी रातकिड्याचा आवाज येत असतो. संध्याकाळी भीषण अशी शांतता असते अशा पद्धतीने ही गावची. असे हे सगळा परिसर आणि हे आणले आपण इथं वज गाडीवरून. आता हे तिकडं आत टाकायचं, त्या साईडला लावून घ्यायचं.
आज येणार आहे का मग काय ते कोबा करते ते काय बघून पाणी मारायला सांगितलं तर.
थोडा एका जागेवर बसा.
पाणी आहे चिक्कार.
पाणी आहे. काकांना आड काढलाय.
काकान काढलाय कुठे आपण काढलाय काका दावा नव्हता.
काका कुठे? काय जाऊ दुकान.
ह्याच्यावर पण रोज मध्ये मारा लागतं हो बापू.
रोज नाही.
हा हा.
ते आता कोबा करायचा आहे म्हणून मारायचं.
गणपतीपर्यंत होतंय का सगळं? गणपतीपर्यंत.
गणपती पण कुठं नाही होत. सगळं नाही होत. कारण कोबाच आपला हे स्लॅबच टाकायचा आहे पावसाच्या टायमाला.
काय निवांत. भाव आहे, झाली सुट्टी.
हे गावाला एवढं ऊन आहे, असा हा परिसर चांद चांद ऊन करते सगळं, भरपूर असं ऊन आहे. आणि असं हा सगळा परिसर, झाडांची बरीच पानगळती झाल्या. आणि आता जवळजवळ 12 वाजले ते. मी आलो ह्या पायपा नेण्यासाठी, पाणी लावलंय. असं हे शेतकऱ्यांचं जेवण अतिशय कष्टमय. ऊन, वारा, पाऊस काही न म्हणता सर्व जे काय आहे ते शेतातलं कष्ट करावंच लागणार. आता इतकं ऊन असून सुद्धा पाणी लावण्याचं कष्ट घ्यावंच लागतं. अशा पद्धतीने शेतकरी भरपूर कष्ट करावं लागतं तेव्हा शेती पिकली जाते. इकडं पाणी लावलं आपण, हे पीक करून असं इकडं पाणी लावलं, ते आलं भरपूर आता इकडं मस्तपैकी असल्या उन्हाचं पण चाललंय पाणी भरपूर पिऊन. आता त्या पुढच्या साईडला खोलून लावतो. असे भव्य दिव्य झाड आहे, त्याची सावली एकदम मस्त गार असते उन्हाची. इकडं पाणी प्यायला व्यवस्थित एकदम. आता त्या पायपा जमा करतो आणि ठेवतो कुठेतरी एका साईडला. हे झाड एवढं मोठं मस्तपैकी आहे, सावली भारी असते झाडाची एकदम. भरपूर असा कंटाळा आला. भरपूर असं काम झालं मुंबईत आल्यापासून. गहू मळा, पाणी पाजलं, लय कंटाळा आला असा. ऊन आणि गावाला भरपूर असते, सहन होत नाही काय म्हणून. चला तर आज मुंबईला जायचं आहे. पायपा त्या ठेवून आज जरा आराम करावा घराचा घरी जाऊन, आणि संध्याकाळी मग मुंबईला जायचं आहे. अशी उन्हाची झाडं बिडं मस्त निसर्ग सौंदर्य आहे इकडं असं गावी. असं सगळीकडं वातावरण आहे. आबाळ येतंय, आज आबाळ आलंय थोडंफार. जांभळीचं झाड पण मस्त सावले.